बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. थकीत पाणीपट्टी वसुलीसाठी गेलेल्या Kolhapur महानगरपालिकेच्या पथकातील कर्मचाऱ्याला बेदम मारहाण झाली. थकीत पाणीपट्टी धारकांची नळ कनेक्शन खंडित करताना आहार हॉटेल परिसरातील एका थकबाकी धारकानं मीटर रीडर उमेश साळोखे यांना लाथाबुक्क्यानं तसंच पाईपनं मारहाण केली. या मारहाणीत साळोखे जखमी झाले आहेत. या प्रकरणी जुना राजवाडा पोलिसात रोहित घोरपडेवर गुन्हा दाखल झाला आहे.
Kolhapur महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाची थकबाकी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही पाणीपट्टी थकबाकी वसुलीसाठी महापालिकेनं विशेष पथकं स्थापन केली आहेत. ज्यांची थकबाकी 10,000पेक्षा जास्त आहे अशा ग्राहकांच्या घरोघरी जाऊन पाणीपट्टी थकबाकी वसुलीचं काम सुरू आहे. तरीही जे थकबाकीदार पाणीपट्टी भरत नाहीत त्यांची नळ कनेक्शन खंडित करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. आज मधुकर कदम आणि भिकू कांबळे, अनिल पोवार, श्रीकांत जाधव, कृष्णात माने, गिरिजा चव्हाण, समृद्धी जाधव यांचं पथक कारवाईसाठी बाहेर पडलं होतं. वेगवेगळ्या ठिकाणी कारवाई करत हे पथक मंगळवार पेठेत आलं. या ठिकाणी सुधीर पेटकर यांच्या घरात रोहित घोरपडे भाड्यानं राहतात. त्यांची 10,069 रुपये थकबाकी आहे. त्यांना थकबाकी भरा किंवा पुढच्या तारखेचा धनादेश द्या असं कर्मचाऱ्यांनी सांगितलं. मात्र त्यांनी नकार दिल्यानंतर कर्मचाऱ्यांनी रोहित घोरपडे यांचं पाणी कनेक्शन खंडित करण्यास सुरुवात केली. त्यावेळी रोहित यानं पथकाशी वादावादी केली आणि मीटर रीडर उमेश साळोखे यांना लाथाबुक्क्यांनी तसंच पाईपनं बेदम मारहाण केली. या मारहाणीत उमेश साळोखे जखमी झालेत. त्यांना CPRमध्ये उपचारासाठी पाठवण्यात आलं. त्यानंतर पाणीपुरवठा विभागानं रोहित घोरपडे याच्यावर सरकारी कामात अडथळा तसंच शासकीय कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी जुना राजवाडा पोलिसात तक्रार दिली आहे.